नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी दप्तरी हे वाण सर्वात जास्त उत्पादन देणारं वाण ठरलं होतं, परंतु ह्या वर्षी असं होणार नाही. त्याचं कारण काय, कशामुळे आपल्याला गेल्या वर्षीच्या प्रमाणामध्ये एवढं उत्पादन निघणार नाही, तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला तीच सांगणार आहे. तर त्यापूर्वी जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ देखील लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी दप्तरी हे वाण सर्वात जास्त उत्पादन देणारं वाण ठरलं होतं. त्याचं कारण काय, तर कारण असं की गेल्या वर्षी सर्व प्रमाणामध्ये पाऊस जास्त प्रमाणात झाला होता, तर पोषक वातावरण, सगळे वातावरण देखील पोषक होतं, त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये आपल्याला उत्पादन निघलं होतं. तर परंतु ह्या वर्षी एवढ्या प्रमाणात उत्पादन मिळणार नाही. तर त्याचं कारण काय, सर्वप्रथम कारण जर आपण बघितलं तर पाऊस. सुरुवातीला पाऊस जास्त प्रमाणात झाला, शेतकऱ्यांना सोयाबीन पेरून दिलं नाही. नंतर 15-20 दिवसांनी काय झालं की पाऊस उघडला, उघडला तरी पण शेतकऱ्यांना पेरून देणार, कारण की ओलं संपली. मग अशा वेळेस काय झालं की एक महिन्याचा गॅप मागं पुढं झाला. दप्तरी हे वाण साधारणपणे बघा जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये पेरणी झालीच पाहिजे. मग पेरणी मागं पुढं झाली, मागं पुढं झाल्यामुळं काय झालं आहे की त्याला फुलं देखील आणि फळं देखील लागले नाहीत. आता ह्या झाडाला आपण बघू शकता की कसल्याही प्रकारचं आपल्याला एकही फूल दिसत नाही. सर्व प्रकारचे झाड बघू शकता आपण, फक्त एका झाडाला इथं दिसतंय. अशा पद्धतीने ह्या वर्षी फुले संगम आपलं सॉरी दप्तरी ह्या वाणाला उतार पडणार नाही. आता गेल्या वर्षी जास्त प्रमाणात पडला, आपल्याला दुसरे पीक घ्यायचे असते, जसं की राजमा लवकर पेरायचा असतो किंवा कांदे लागवड करायची असते, म्हणून आपण फुले संगम आपल्या सॉरी दप्तरी हे वाण पेरत असतो. परंतु ह्या वर्षी देखील अशा पद्धतीने उतार पडणार नाही. आपल्या भागामध्ये कशा पद्धतीने दप्तरी आलेली आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले धन्यवाद.